नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं नवीन एका व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. हो, तुम्ही थंबनेलला पाहिलात ना, अगदी बरोबर आहे. आज आपण 1 कप चणाडाळ वापरून ना अशी रेसिपी करणार आहोत, अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना आवडणार आणि अगदी झटपट होते. चला तर मग वेळ न करता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर इथं बघा, 1 कप चणाडाळ अगोदर 3 तास भिजत ठेवली होती. बघू शकता इथे मी मोडून दाखवली तर ती सहजपणे मोडली जाते, म्हणजे छान भिजलेली आहे आपली चणाडाळ आणि फुललेलीसुद्धा आहे बघा. आता काय करायचं आहे, आपण जी भिजवलेली चणाडाळ आहे ना त्याच्यातलं पाणी आपल्याला सेपरेट करून घ्यायचं आहे. त्याच्यासाठी इथं एक चाळण घेतले, चाळणीखाली एक बाऊल ठेवला आणि चाळण त्याच्यावरती ठेवून ना ही भिजवलेली चणाडाळ त्याच्यावरती घातली. आता एक्स्ट्राचं पाणी जे आहे ना ते संपूर्ण ह्या चाळणीतनं निघालेलं आहे. आता ही भिजवलेली चणाडाळ आहे ना आपल्याला मिक्सरमध्ये घालून वाटून घ्यायचे. तुम्ही एकदाच मोठ्या मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून वाटून घेऊ शकता, पण इथं मी छोट्या मिक्सरच्या भांड्यामध्ये 2 वेळा थोडी थोडी चणाडाळ ही बारीक करून घेणार आहे. पण मिक्सरला ही चणाडाळ बारीक करत असताना ना ह्याच्यामध्ये पाणी जास्तीचं घालायचं नाही, कमीत कमी पाण्यामध्ये आपल्याला ही चणाडाळ मिक्सरला बारीक करून घ्यायची. एकदम थोडंसं 2 चमचे इतकं पाणी घातलं होतं आणि ही चणाडाळ बारीक अशी वाटून घेतली. ह्याच्यामध्ये एखादा चणाडाळीचा तुकडा जर राहिला काहीच हरकत नाही, पुन्हा ती आपण मिक्सरला फिरवणार आहे तेव्हा बारीक होते. आता आपण वाटून घेतलेली जी चणाडाळ आहे ते एका इथं भांड्यामध्ये काढून घेतली. आता राहिलेली जी बाकीची चणाडाळ होती ना ती सुद्धा मिक्सरला बारीक करून घेतलेली आहे, ती सुद्धा आपण ह्या भांड्यामध्ये काढणार आहोत. लक्षात ठेवायचं आहे की तुम्हाला कमीत कमी पाण्यामध्ये ही चणाडाळ मिक्सरला बारीक करून घ्यायची आहे. पाणी जर जास्त झालं तर हे मिश्रण पातळ होईल आणि मग आपल्या रेसिपीला बराच वेळ लागेल, त्याच्यामुळे कमीत कमी पाण्यामध्ये आपल्याला ही चणाडाळ मिक्सरला फिरवून घ्यायची आहे. आता बघा, हे असंच आपल्याला ठेवायचं आहे, याच्यामध्ये पाणी वगैरे अजिबात घालायचं नाही. चला आता पुढे काय करायचं तुम्हाला सांगते. गॅस चालू करून आपल्याला कढई ठेवायची आहे आणि कढईमध्ये बघा अर्धा कप इतकं तूप गरम करायला ठेवायचं आहे. तूप इथं आपण वितळलेलं घेतलेलं आहे. अर्धा कप तूप आपल्याला सुरुवातीपासून शेवटपर्यंत वापरायचं आहे. अर्धा कप तुपामध्ये आपली रेसिपी बनून तयार होते. आता बघा, आपलं तूप गरम झालं की आता आपल्याला ह्याच्यामध्ये छोटे छोटे असे गोळे सोडायचे आहेत. आपण चणाडाळ जी मिक्सरला वाटली होती ना त्याचे मोठे गोळे सोडायचे नाहीत. जर मोठे गोळे सोडलात तर का नाही तळायला वेळ लागतो किंवा आतमध्ये कच्चे राहण्याची शक्यता असतात, म्हणून होता होईल एवढे छोटे छोटे असे गोळे सोडायचे आहेत. म्हणजे आपण सांडगे कसे तोडतो बघा, अगदी तसेच हे तोडायचे आहेत अशा पद्धतीने. आणि आता आपल्याला हे छान असे तळून घ्यायचे आहेत सोनेरी कलर येऊसपर्यंत. आता तुम्ही म्हणाल तुपाऐवजी तेल वापरलं तर चालेल का? तेल वापरलं तर चालेल, पण आपण जो पदार्थ करत आहोत ना त्याच्यासाठी शक्यतो करून तुपाचाच वापर करायचा, तर तो खायला चविष्ट एकदम तोंडात टाकता विरघळणारा असा बनतो. आता हे तळत असताना गॅस मात्र बारीक तो मध्यमच ठेवायचा आहे. तुम्ही जर मोठ्या गॅसवरती हे तळून घेतलात तर लगेच तळले जातील, पण आतून मात्र कच्चे राहतील आणि आपला हा होणारा पदार्थ ना जास्त दिवस टिकतसुद्धा नाही. त्याच्यामुळे मध्यम तो बारीकच गॅस करायचा आहे. आणि बघा इथं लालसर कलर येऊसपर्यंत ना असे हे आपल्याला तळून घ्यायचे आहेत. हा पदार्थ करण्यासाठी ना तुम्हाला कुठलीच मेहनत करायला लागत नाही, फक्त इथं तळण्यासाठी मेहनत घ्यायला लागते, ते म्हणजे छान कलर येऊसपर्यंत आणि बारीक गॅस तो मध्यम गॅसवरती बराच वेळ हे छान असे तळून घ्यायचे आहेत, बाकी काहीच नाही.
आता बघा बाकीचं पण आपलं जे मिश्रण आहे ना त्याचेसुद्धा असेच आपले इथं सांडगे सोडून हे सुद्धा आपल्याला तळून घ्यायचे आहेत. आता हे संपूर्ण इथं तळून घेतले. बघा एकसारखा कलर येऊसपर्यंत छान कुरकुरीत होईपर्यंत तळून घेतलेले आहेत. तुम्हाला इथं मोडूनसुद्धा दाखवले, बघू शकता आतमधूनपर्यंत असे तळले गेलेले आहेत. म्हणजे आतमध्ये बघितलं इथं ओलसर आहे का, तर बिलकुलसुद्धा ओलसर नाही आहे, छान कुरकुरीत होईपर्यंत तळले. आता तुम्हाला तर आवाज ऐकू आलाच असेल. आता आपल्याला काय करायचे आहेत, हे आपण जे सांडगे तोडलेत ना त्याचे आपल्याला छोटे तुकडे करून घ्यायचे आहेत. मोठे तुकडे ठेवलात तरीसुद्धा हरकत नाही, पण आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये फिरवणार आहोत ना तर एकदा हे छोटे तुकडे करायचे म्हणजे का नाही मिक्सरला छान बारीकसर असे सगळे तुकडे हे आपले वाटले जातात. पण आता आपण हे तळलेलं आहे की नाही ते पूर्णपणे थंड झाल्यानंतरच मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचं आहे. तुम्ही जर ओलसर असताना घालायला गेलात तर ते घामेजून थोडेसे ओले होण्याची शक्यता असतात आणि मिक्सरला जर तुम्ही गरम गरम फिरवायला गेलात तर गॅस होऊन ब्लास्ट होण्याची शक्यता असते. त्याच्यामुळे हे थंड झाल्यानंतरच मिक्सरला इथं फिरवून घेतलेलं आहे. आता बघा थोडे थोडेच घालून मिक्सरला फिरवून घ्यायचे म्हणजे एकसारखे सगळे छान असे बारीक आपले वाटले जातात. बघू शकता इथं मी हातावर घेऊन तुम्हाला दाखवते, एकदम छान एकसारखे सगळे बारीकसर असे वाटले गेले. आता तुम्हाला वाटेल बारीकसर म्हणजे पावडर की काय, तसं नाही हो. बारीकसर म्हणजे आपला मोठा रवा असतो किंवा वरीचं तांदूळ असतं ना तितपत बारीक करायचं आहे, त्याच्यापेक्षा बारीक करायचं नाही. बघा इथे छान असं रवाळ आता तुम्हाला इथे दिसतच असेल, ह्या पद्धतीने करायचं आहे, मोठे तुकडे न ठेवता असं आपल्याला करून घ्यायचं आहे. आता बघा सगळं इथं मिक्सरला लावून घेतलं. आता चला गॅसकडे वळूया. आता बघा आपण अगोदर चणा डाळीचे जे गोळे तळून घेतले का नाही ते तळून झाल्यानंतर उरलेलं हे इतपत तूप आहे. आता आपल्याला वरून तूप वापरायची गरज नाही, ह्या तुपामध्येच आपण करणार आहोत. तर गॅस चालू केला, तूप आपलं गरम झालं की ह्याच्यामध्ये थोडेसे ड्रायफ्रूटचे काप घातले. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता किंवा नाही वापरलात तरीसुद्धा चालेल. ड्रायफ्रूट आपले हलकेसे सोनेरी झाले की आता आपण मिक्सरला बारीक केलेला हा चुरा होता ना तो घालून घ्यायचा आहे. ड्रायफ्रूट असे भाजून घेतले ना तर ते खायला छान लागतं. आता आपल्याला काय करायचं आहे, हा चुरा घातल्यानंतर ना छान असा या तुपामध्ये परतून घ्यायचा आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही 1 किंवा 2 चमचे वरून आणखीन तूप घालू शकता, पण इथं हे गोळे आपण तुपामध्ये तळून घेतल्यामुळे काही गरज वाटत नाही म्हणून इथं मी वरून तूप घातलेलं नाही. 1-2 मिनटं इतकं आपल्याला हे तुपामध्ये परतून घ्यायचं आहे. म्हणजे जे गोळे आहेत ना आपले त्या आतमधून जरी एखादा कुठला कच्चा असेल ना तो सुद्धा इथे छान असा फ्राय होईल, त्याच्यामुळे आणखीन पुन्हा आपल्याला हे छान असं परतून घ्यायचं आहे. 1-2 ते 3 मिनटंच परतून घेणार आहोत आपण. अगोदर छान असे हे फ्राय करून घेतल्यामुळे इथं परतायला वेळ लागत नाही. आता हे छान असं परतून झालं, हलकासा याचा कलर बदललेला आहे बघू शकता. आता आपण अगोदरची कढई बाजूला ठेवूयात आणि त्याच गॅसवरती दुसरी कढई ठेवूयात. आता आपण करून घेणार आहोत पाक. पाकासाठी बघा 0.75 कप इतकी साखर घेतली आणि अर्धा कप इतकं पाणी घातलेलं आहे. आता आपल्याला एक तारी पाक करून घ्यायचा आहे. आता इथे साखरेचं तुम्हाला प्रमाण सांगायला गेलं तर आपण एक कप चणा डाळ घेतली होती, त्याच्यासाठी 0.75 कप इतकी साखर घेतलेली आहे. पण तुम्हाला जर गोड जास्त आवडत असेल तर जितकीच तुम्ही चणा डाळ घ्याल म्हणजे 1 कप चणा डाळ तर 1 कप साखर घेऊ शकता. आता तुम्हाला इथं थोडक्यात समजलंच असेल आपण काय करतोय, तर इथं आपण करत आहोत चणा डाळीपासून लाडू. अगदी करायला सोपे आहेत.
तर बघा इथे आपला एक तारी पाक झालाय कसा ओळखायचा. शेवटी तार तुटत होती आणि बोटावरती पाक घ्यायचा. बघा एक तारी बनली जाते तर समजायचा हा आपला पाक झालेला आहे. पाक आल्या आल्या गॅस लगेच बंद करायचा आहे, नाहीतर पाक पुढे गेला तर त्याची साखर बनली जाते. आता याच्यामध्ये आपल्याला चुरा घालून घ्यायचा आहे. फ्लेवरसाठी इथं वेलची पूड घालत आहे. तुम्हाला आवडत असेल तर घाला, नाही आवडत तर नाही घातला तरीसुद्धा चालेल. आता हे आपण छान असं मिसळून घेणार आहे. तुम्हाला जरी हे मिश्रण ओलसर दिसत असेल पण हे थंड झाल्यानंतर सुट्टं सुट्टंच होणार आहे. आता बघा हे आपल्याला असं मिसळून घेऊन ह्याच्यावरती झाकण ठेवायचं आहे आणि हे आपण एक 5 ते 7 मिनटं असंच ठेवून देणार आहोत. म्हणजे ना हा चुरा पाक छान असा शोषला जातो आणि मऊसूत असा आपला चुरा होतो. आता इथं बघा एक 5 मिनटानंतर मी इथं काढत आहे. तर हे पूर्णपणे थंड झालेलं नाही, थोडंसं कोमटसरच आहे. तर इथं बघा अगोदर किती ओलसर दिसत होता आणि आता बघू शकता एकदम सुट्टं सुट्टं तुम्हाला दिसतच असेल. पूर्णपणे थंड झाल्यानंतर आपल्याला ह्याचे लाडू बांधायला घ्यायचे नाहीत, तर थोडंसं कोमट असतानाच आपल्याला लाडू बांधायचे आहेत. लाडू बांधण्या अगोदर हाताला आपल्याला थोडंसं तूप लावून घ्यायचं आहे, म्हणजे आपल्या हाताला चिटकत नाही. आणि नंतर बघा एका मुठीमध्ये जेवढं मावतं आहे तेवढं घेऊन आपल्याला लाडू वळून घ्यायचा आहे. आता एकदम मऊ लुसलुशीत एकदम सोप्या पद्धतीत हे लाडू होतात बरं का. आता बघा इथं तुम्हाला हा समजतच असेल, अगदी आपले मोतीचूर लाडू असतात ना तसेच होतात, फक्त इथं मी कलर वापरलेला नाही. तुम्हाला हवं तर तुम्ही इथे ऑरेंज कलर वापरला तरीसुद्धा चालेल. आणि इथं मी घरी खाण्यासाठी मुलांना करत आहे त्याच्यामुळे रंग वापरला नाही. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घालू शकता किंवा नाही घातला तरीसुद्धा चालेल. आता बघा तुम्हाला आणखीन एक लाडू वळून दाखवला. एकदम सोप्या पद्धतीत एकदम मऊ लुसलुशीत असे आपले लाडू तयार होतात. बघू शकता आता इथं मी जेव्हा वळते तेव्हाच तुम्हाला समजत असेल. एका मुठीमध्ये जेवढं मिश्रण मावतंय ना तेवढा मिश्रण घ्यायचं आणि लाडू वळायचं, म्हणजे सगळे लाडू ना एकसारखे बनले जातात. लाडू हे छोटे वळायचे, म्हणजे लहान मुलांनी जरी एक लाडू घेतला तर तो संपला पाहिजे, म्हणजे लाडू ना वाया जायला नको म्हणून. आता तुम्ही वरून तर लाडू बघितलात, आता तुम्हाला मोडून सुद्धा दाखवते. बघू शकता अगदी ज्यांना दात नसतील आजी आजोबा होटाने खाता येतील इतके मऊसूद छान असे आपले लाडू तयार होतात. नक्की तुम्ही सुद्धा एकदा थोड्या तरी प्रमाणामध्ये करून बघा. फ्रीजच्या बाहेर जर लाडू ठेवलात तर हे 8 ते 10 दिवस खराब होत नाहीत आणि फ्रीजमध्ये म्हणायला गेलात तर महिनाभर हे लाडू खराब होत नाहीत. बघा कधी कधी आपल्याला नैवेद्यासाठी काहीतरी गोड हवं असतं, मग त्यावेळेस तुम्ही झटपट होणारे हे लाडू करू शकता. मग कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ जरासुद्धा आवडला तर पटकन एक लाईक ठोका, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आपला शेअर करा तुमच्या मित्र मैत्रिणी परिवारामध्ये. चला मग पुन्हा भेटू अशा नवीन एका रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय.